मनसे अध्यक्ष Raj Thakre यांनी Amit Shah यांची भेट घेतली. या भेटीनंतर मनसे महायुतीमध्ये सामील होणार ही गोष्ट जवळजवळ नक्की मानली जात आहे. परंतु महायुतीतल्या प्रवेशाबाबत कोणतीही जाहीर कबुली देण्यात आलेली नाही. महायुतीमध्ये मनसेला दोन जागा मिळतील याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे. यानंतर राज ठाकरेंचे मोठे बंधू शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी या भेटीवर निशाणा साधला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की भाजपचा सगळा खोटारडेपणा चालू आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. मोदी म्हणाले होते मी उत्पादन खर्च दुप्पट करेन, तोही झाला नाही. बियाणं तरी अस्सल मिळतंय का, अशा बोचऱ्या शब्दात भाजपावर उद्धव ठाकरेंनी टीका केली. अस्सल बियाणं भाजपातच नाही तर शेतकऱ्यांना काय देणार, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी टीका केली. हे सगळं बाहेरून घेतात, आजही कुणीतरी घेतलंय. कारण यांना माहिती आहे महाराष्ट्रात मतं मिळवायची असेल तर ते मोदींच्या नावावर मिळणार नाही, ठाकरेंच्या नावावरच मिळतील. म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा फोटो चोरला, आज अजून एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करत आहेत, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी टीका केली. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या टीकेला भाजपाकडून काय उत्तर मिळते हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.